हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहोत सगळे? बरे असणार, मी पण बरी आहे. आजचा आपला व्हिडिओ असा बनणार आहे की आजींना ना मी शॉपिंग करून आणलं. खरं तर मी ती शॉपिंग तुम्हाला दाखवली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपला रोजचा रुटीनचा जो बेत असतो जेवणाचा, नाश्त्याचा, आता रोज रोज त्यांना तोच नाश्ता असतो. कधी कोकी तर कधी कधी त्यांना दही कोकी देते आणि ज्यूस वगैरे, ते रोजचा व्हिडिओ मी टाकते. आणि रोज रोज रिपीट व्हिडिओ नको व्हायला म्हणून मी काही असं स्पेशलच बनवलं तेव्हाच तुम्हाला व्हिडिओ बनवून शेअर हे करते. तर आजचा व्हिडिओ आपला आज कसं आहे, दुपारच्या टायमाला मला वेळ भेटला आणि मार्केटला जाऊन आली आधी. तर मार्केटला जाऊन बघा, मार्केट जाऊन आजचा लुक माझा कसा आहे बघा. आता दिसणार नाही मला वाटतं, थांब, मध्येच माझा फोन पडला. आजचा लुक माझा असा आहे. रोज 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 साडी वगैरे घालते, पण आज मी हे नवीनच हे केलं आहे. हे बघा कशी वाटते सांगा. कारण की काहीतरी घरातच घालते मी, बाहेर जात नाही हे घालून. कारण की पहिलेच लोक तुम्हाला तर माहिती किती कमेंट करतात. कमेंटच्यामुळं मी लाईव्ह घेणं बंद केलं आहे. कारण की कसं आहे, लोकांच्या लय पोटात दुखतं, कमेंट खूप घाण घाण करतात. आणि आपण फॅमिलीवाले कमेंट ऐकून मी खरंच माझं डोकं मॅड झालं होतं, म्हणून मी लाईव्ह घेणंच बंद केलं. व्हिडिओ काढायचं पण तर खूप म्हणजे चार पाच दिवस मी व्हिडिओ नाही काढला, कारण की मला खरंच कशा बायका डिप्रेशनमध्ये जातात खरंच. हे हे आपलं व्हिडिओ काढताना किंवा आपलं ह्याच्यामध्ये सोशल मीडियावर खूप घाणेरडे लोकं राहतात. आहेत चांगले पण लोकं आहेत, चांगले लोकं चांगलीच कमेंट करतात, पण जे घाणेरडे लोकं आहेत ना, त्यांच्या डोक्यामध्ये भुसा भरलेला असतो आणि त्यांच्या आईवडिलांनी काही संस्कार दिले नसतात. त्यांच्या आईवडील किंवा त्यांच्या बहिणी सगळ्या तसे असतात, तसं ते सगळ्यांना समजतात. तर त्याच्यामुळं त्यांच्यासाठी तर मला बोलायचंच नाही आणि तोंड घाण करायचं नाही. मी व्हिडिओ कमसे कम पाच सहा दिवस झाले मी व्हिडिओ काढले नाही, इतके घाण घाण कमेंट करतात. मी लाईव्ह घेत होती, त्याच्यामुळं मी लाईव्ह पण बंद केली. नाही झालं माझं चॅनल लवकर मॉनिटाईज तरी चालेल, पण अशा कुत्र्यांच्या समोर मी लाईव्ह घेऊन माझं अस्तित्व खाली करणार नाही. म्हणून मी आता आपला व्हिडिओची तयारी आहे, पण मी आजींना काय शॉपिंग करून आणली मी ती दाखवते तुम्हाला.
माझ्या बाबासाहेबांनी आम्हाला कसं पाहिजे जसं पाहिजे तसं राहायचं सांगितलं आहे. महिलांना एवढं हे दिलेलं आहे संविधानमध्ये, बायकांना खूप पुढं कार देतात, पण असे कुत्रे भुकून सण आमच्यासारख्याच्या मनाला ठेस पोचवतात. म्हणून जाऊ दे, असू दे, त्यांच्या काही तोंडाला लागायचं नाही मला. आणि तसे लोक घाणेरडे लोक ते घाणच असतात. त्याच्यामुळं आजी आजी तुमचे ते हे दाखवा पॅन्ट. आजींच्या इथं काय खूप उजाळं असतं. हे बघा, आजींसाठी मी खूप छान छान हे घेऊन आली लेगीस. इथं कसं उजाळ असतं. हे बघा, ह्या अशा लेगीस घेऊन आली आजींना, खूप आवडल्या त्यांना. दाखवा आजी. हां, हे बघा, दोन कलर त्यांनी आवड त्यांना आवडलेले. हे आता ते बोलले की थोडंसं छोटे करणार, कारण की आजींची हाईट छोटी आहे, त्याच्यामुळे एवढं एवढं ते तुरपाई करून घेणार. आणि खूप छान लेगीज आहे, त्यांना मी घेऊन आली. हे बघा, साडेतीनशे बोलत होता, मी तीनशे रुपयामध्ये घेऊन आली. मस्त आहे. चला तर आजचा बेत आपला दुपारचा जेवणाचा आपण बनवत आहो मस्त फुलावर बटाटा आणि वाटाणे याची भाजी खूप आवडते आजींना आणि मी ती भाजी आज त्यांना ती बनवून देणार. चपात्या आणि फुलावर बटाटा याची भाजी. त्यांना कसं कापलेले टमाटे आवडत नाही, मग ते मी मिक्सरला लावून घेते. कसं आहे, मिक्सरला लावलंच ना. आणि एक मिरची माझ्यासाठी, कारण की ते मिरची जास्त खात नाही आजी, त्याच्यामुळं. आणि कढीपत्ता मिरची थोडीशी टाकली तेलमध्ये, मस्त कडकडीत तेलात हे केलं. लसण अद्रक टाकलं असतं ना तर खूप अजून मज्जा आली असती खायला, पण त्या आजींना लसण अद्रक हे वस्तू त्यांना म्हणतात ते मला आवडत नाही. मग मी कधीतरी जर मला टाकायची असली तर मी टाकते, पण एकदम बारीक वाटून टाकते. पण त्यांना एवढी छोटी भाजी आहे ना, म्हणजे बारीक म्हणजे एकच वाटी भाजी बनवणार आहे मी, तर त्यांना लगेच कळणार, म्हणून मी काही लसण अद्रक टाकलंच नाही. बघा टमाटे केले टाकलेत मिक्सरमध्ये मस्त बारीक वाटून. एक मसाला एकच मसाला टाकते मी फक्त, भाजी मसाला आणि आद आपली मिरची थोडीशी, एक चुटकी मिरची, धनी पावडर. थोडंसं कळलं ना त्याच्यामध्ये थोडंसं आता जर मीठ टाकलं ना, मी मीठ थोडंसं टाकते मी. त्याच्यानंतर मग मीठ टाकलं ना तर पटकन टमाटा लवकरच करतो. स्वादानुसार आपण मीठ टाकायचं, जेवढं आपल्याला चवानुसार चवाला जेवढं गरज असली ते आपल्याला. असं हलवायचं एकदम मस्त हलवून घ्यायचं, बा भारी एकदम तेल वगैरे सुटलं मग त्याच्यानंतर ती मिरची धनिया पावडर टाकायची. धनिया पावडर, मिरची, धनिया आणि थोडासा भाजी मसाला मस्त टाकायचा, चमचमीत त्याला लाल होऊ द्यायचं.
हे बघा, असं बघू शकता तुम्ही. त्याच्यात थोडीशी हे लाल झाल्यानंतर हे तिघं वस्तू टाकायची, ते चांगलं मिक्स करायचं मस्त. त्याला पण थोडं तेलात आणि मसाल्यामध्ये बटाटे, फ्लावर आणि वाटाणे हे सगळे असे मिक्स करून घ्यायचे. कुकरसारखा हालत होता म्हणून मी <laughs> म्हणलं हात हातात एका हातात मोबाईल होता, थोडीशी हळद टाकली. एका हातात मोबाईल, एका हातात हे, कारण की स्टँड माझा तुटला, त्याच्यामुळं मला आज पाच मिनटं थोडंसं ठेवायचं. आणि मला आज खूप त्रास झाला स्टँड नसल्यामुळे. मी लवकरच स्टँड ऑर्डर करते. आणि नंतर पाणी टाकून द्यायचं. पाणी टाकून चांगलं मिक्स करायचं. हलवून सण घ्यायचं एकदम भारी, एकदम मस्त मिक्स झालं पाहिजे ते सगळं. मिक्स झाल्यानंतर कुकरला एकदम मस्त झाकण लावायचं आणि चांगल्या चार पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या. मग थोडंसं बाजूला पीठ मळून घेतलं होतं मी, त्याला थोडं नरम केलं. नरम पीठ केलं तर ते मस्त चपात्या पण छान होतात. आणि त्या चपात्या छान नरम लसलसीत चपात्या असल्या ना तर त्या आजींना आवडतात. जर आपण अशा कडक वगैरे नको, हे आजींना लगेच नाव ठेवतात. त्याच्यामुळं मी आधीच पंधरा वीस मिनटं पहिलेच मी चांगला अर्धा तास का असाना पीठ मळून ठेवते. मग चपात्या चांगल्या लुसलुसीत नरम येतात आणि त्यांना पण आवडतात तशा चपात्या. तवा गरम करून घेते तोपर्यंत चपात्या चांगल्या. काय करणार, कॅमेराचं वगैरे ही बराबर सेट नव्हता होत. दोन तीन वेळेस माझा मोबाईल पडला आहे एवढा व्हिडिओ बनवताना. ते चपात्या बनवून घेते. कोणी नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला बघू शकतात. तवा गरम झाला आहे, पोळी पण लाटून झालेली आहे. आता त्यांना पटकन जेवण वाढते. बघा, मस्त भाजी कुकर उतारला. ते त्यांना जेवण देते. आजींना दोन पोळ्या.
बटाट्याची भाजी बघा, थोडीशीच बनवली पण छान मस्त झाली. रस्सा घट्ट रस्सा येतो तशी भाजी बनवल्यावर. आणि त्यांना अशीच भाजी आवडते आजींना. ते खायचे खूप शौकीन आहेत. चांगलं चांगलं बनलं ना तर खूप आवडीने खातात, नाही तर जेवत नाही, बोलतात मला आवडत नाही, हे जेवणच करू वाटत नाही असं सांगतात. म्हणून त्यांना भरपूर आहार भेटला पाहिजे, ते तब्येत वगैरे त्यांची चांगली होणार, म्हणून मी लव चांगलं जेवण बनवून चारते त्यांना. आपण कामाला येतो म्हणून पेशंटला पेशंट समजून नाही, त्याची इच्छाप्रमाणेच आपल्याला काम करायचं. थोडंसं लोणचं चवानुसार देते, जास्त लोणचं देत नाही त्यांना, खोकला वगैरे येतो. म्हणलं चला लोणचं आणि हे दिलं तर थोडे पापड पण, दोन पापड पण काढले, म्हणलं त्यांना एक देते मला एक होतो, दोन पापड पण भाजून देते. आता त्यांना जेवण देते. बघा आजींना देते आता मी जेवण.
ओ my God.
आजी काय बोलतात बघा तुम्ही. कसं उजाळा येतं ना तिकडं. हे बघा कसे कबूतर फिरतात तिथं. कबूतर कुठे आहे कबूतर? ए हे देखा, ए बघा, ए बघा कसे कबूतर आहे तिथं. कब वाव कबूतरे हे बघा बघा, हे बघा बघा कसे उडतात त्या आजींना.
हम्म.
आया आंटी पकडो. अच्छा ठीक है, टेबल लाते सर को. आज का खाना कैसा बना वो बताइए खा के.
बताऊंगी, मस्त है. खाली मेरे को हाथ धोने के लिए पानी दे.
आंटी ये देखो ना कैसे टूट गया.
दूसरा वाला है कि पहले वाला है ये? थोड़ा अंदर करा.
हम्म हम्म, दूसरा वाला नहीं, पहला वाला ही है. अब ऐसे पकड़ो तो, तो पकड़ के रखना.
हाँ.
मैं हाथ धोने को पानी देती हूँ आपको. हम्म ये लीजिए हाथ धोजिए. आपके इधर ना उजाला आता है ना आंटी, तो आपकी शकल दिखती नहीं है, धुंधली धुंधली दिखती है. खाओ.
आंटी खुश हो जाएगी तो फिर मस्त है.
आंटी आप पापड़ ज़्यादा नहीं दो मेरे को, नहीं तो थोड़ा ही दिया करो.
ठीक है ठीक है ठीक है. हम्म. नमक वगैरे बताना.
हाँ एकदम बरोबर है.
बरोबर आहे. हे बघा, होम मिनिस्टर ने बता दिया, बराबर है तो बराबर है. आजींना जेवणाचं जेवण झाल्यानंतर आजींचं मी सगळं आवरून झाल्यानंतर मी दोन तीन तास घरी जाते किंवा मार्केटमध्ये त्यांचं काही काम असलं तर जा मार्केटचं काम करून येते आणि आजींना खूप खुश ठेवायचे प्रयत्न करते. मी कामाला आहे म्हणून नाही समजत, मी फॅमिली म्हणून त्यांच्यासोबत राहते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करा आणि क लाईक करा. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.